मोर्चे झालेले आहेत, सगळ्या मार्गाने मोर्चे केलेले आहेत. सरकारनं काही गोष्टी मान्य बी केल्या होत्या, पण ज्या प्रमुख मागण्या होत्या आपल्या सगळे सोयरेचा अंमलात आणावे जे अर्थ तो काय ते सरकारनं आणलेला नाही. मी वाट पाहिली की बाबा येणाऱ्या आचारसंहितेपर्यंत निर्णय देतील, पण कुठलाही निर्णय दिलेला नाही त्यांनी. त्याच्यामुळं मराठा समाज तीव्र झालेला आहे परत आणखीन. कालच्या मिटिंगमध्ये पण तोच निर्णय झाला की आपण मग आता रणनीती काय ठरवायची, तर त्याच्यामध्ये आपली रणनीती प्रामुख्याने अशी ठरलेली होती किंवा जरांगे पाटलांच्या आदेशानुसार किंवा सर्व सकल मराठा समाजाच्या आदेशानुसार प्रत्येक गावामधून ह्या लोकसभेला मराठा समाजाचे उमेदवार उभा करायचे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकसंख्येमध्ये हे उमेदवार उभा करून हे निवडणूक कशी रद्द करता येईल हा मराठा समाजाचा प्रमुख उद्देश आहे. आमचा कोणाला विरोध नाही, लोकशाहीला विरोध करणारे आम्ही पण त्यातले नाहोत, आम्ही लोकशाहीला मानणारे आहोत सर्वजण. लोकशाही आचारसंहितेचं पालन करूनच जे काय आता हे निर्णय वरून येणार आहेत आदेश, चोवीस तारखेला महाबैठकीचं एक आयोजन केलेलं आहे जरांगे पाटलांनी अंतरवली सराटी या ठिकाणी चोवीस मार्चला, तर त्या बैठकीच्या अनुषंगाने ही पुढची रणनीती बरीचशी ठरणार आहे. पण सध्या तरी आमचं असं नियोजन ठरलेलं आहे रात्रीच्या बैठकीमध्ये की या निवडणुकीमध्ये आपल्या जिल्ह्यातून कमीत कमी एक हजार फॉर्म मराठा समाजाचे भरले जाणार आहेत. त्यामध्ये प्रत्येक गावातून कमीत कमी दोन फॉर्म येण्याची अपेक्षित आहे आणि शहरामधून अकरा फॉर्म भरण्याचे अपेक्षित आहेत आम्हाला. तर तसे आमचे नियोजन झालेलं आहे. त्याच्यामध्ये आणखीन काही जरी समजा मनोजदादांनी आदेश दिले की एकच फॉर्म ठेवायचा आपला किंवा सर्व उमेदवारांनी लढायचं, तर त्या निर्णयाची आम्ही या चोवीस मार्चला वाट पाहत आहोत सर्वजण.
एक ह
शहरामध्येच नाही तर तालुक्याच्या ठिकाणी बैठका झालेत आणि लवकरात लवकर आम्ही मनोजदादा जरांगे पाटलांना पण धाराशिवमध्ये एक बैठकीसाठी आमंत्रित करणार आहोत किंवा त्यांचा दौऱ्यामध्ये सव्वीस, सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान त्यांची तारीख मिळण्याची शक्यता आहे आपल्याला धाराशिवला.
जास्त उमेदवार उभे केले समजा, तर तुमचं मतदान जे आहे मराठा समाज समजा ते विभागलं जाणार नाही का?
जी हो, आमचा उद्देश तो मतदान विभागण्याचा नाहीच, आमचा ह्या यंत्रणेला डिस्टर्ब करण्याचा आहे.
बरं.
कारण या यंत्रणेनं आणि या सरकारनं जे आमच्या जी काही मागण्या मान्य केलेल्या नाहीत ह्या मागण्या आम्हाला जोपर्यंत आमच्या पदरात पडत नाही तोपर्यंत आम्ही उमेदवार जास्तीत जास्त उभा करून जे काय पद्धत असेल बॅलेट पेपरवर किंवा पंचवीसची मर्यादा असेल तर तिथं जेव्हा एक हजार फॉर्म येतील तेव्हा ही सरकार यंत्रणा कोलमडून जाणार आहे आणि त्याच्यावर नक्की निर्णय काहीतरी ह्या सरकारला घ्यावा लागणार आहे.
आत्ताच्या प्रश्नाला जोडून प्रश्न आहे की जर एक हजार फॉर्म भरले तर त्याचा कुठला फायदा जो आहे तरी एका ठराविक पक्षाला होईल असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, आम्ही कुठल्या पक्षाशी बांधील नव्हतो आणि कुणाचा विचारही करणार नव्हतो आम्ही. कुठला ज्याला कोणाला फायदा घ्यायचा असेल तो घेत राहील, ज्याला कोणाला नाही असेल तो नाही. ज्यांना आमचं आम समाज आजपर्यंत सगळ्याच्या बरोबर आहे आणि सगळ्याच्या बरोबर राहिलेला आहे आणि इथून पुढेही राहीलच.
आम्हाला कोणाला विरोध नाही आमचा, पण आमच्या समाजाला ज्याने ज्याने विरोध केलेला आहे, आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाही, त्या यंत्रणेला आमचा विरोध राहणार आहे.
आता जे आत्ता जे सरकार आहे ते भाजप आणि शि- शिवसेनेचं सरकार आहे. त्यामधील लोकांना तुम्ही म्हणता की असं करणार, मग त्यांना ते हे होईल ना.
नाही, असं ठराविक तुम्ही तसं विचार करू नका ना. जिथं जिथं फॉर्म का बाहेरचे भाजपचेच उमेदवार उभा राहत असं नाही ना, इथं सेनेचा पण उमेदवार उभा राहणार आहे ना.
तेच म्हणलं मी, युती युती.
मग ज्यावेळेस एक हजार फॉर्म येतील त्यांना बी ह्या प्रक्रियेतून बाहेर पडावं लागणार आहे ना, का त्यांच्यासाठी वेगळा नियम राहणार आहे, भाजपसाठी वेगळा आणि सेनेसाठी वेगळा असं नाही ना राहणार, काँग्रेससाठी वेगळा. एक हजार जेव्हा मराठा समाजाचे फॉर्म येतील, हे आमचं यंत्रणेला जी काय सरकारची यंत्रणा आहे त्या यंत्रणेला डिस्टर्ब करण्याचा आमचा उद्देश आहे.
आता एक हजार फॉर्म भरणार आहेत, डिपॉझिट पंचवीस हजार डिपॉझिट आहे.
हो,
मग हे उमेदवार स्वतः भरणार आहेत का सकल मराठा समाजात करणार?
नाही नाही, आमच्या गाव समाज भरणार आहे त्या उमेदवाराचे.
काय नियोजन नियोजन काय आहे आपलं?
प्रत्येक गावात बैठक झालेली आहे आणि प्रत्येक गावातून घराघरातून त्या उमेदवारासाठी पैसे, आम्ही दोन म्हणतो पण गावागावातून अशी परिस्थिती आहे की दहा फॉर्म भरण्याची तयारी आहे. म्हणजे समाज अशा इतक्या स्टेपला आलेला आहे सध्या, म्हणजे अंतिम स्टेपला आलेला आहे की एका गावातून कमी, आम्ही दोन म्हणतो, समन्वय समितीमध्ये की दोन तर फॉर्म आले पाहिजे, पण मराठा समाजाचं गावागावातून असं बैठकीतून नियोजन झालं की दहा फॉर्म येतील आणि त्याची एक रुपयाही कुणाला म्हणजे अशी मागणी होणार नाही, त्या उमेदवाराला जळ बसणार नाही, तो त्याचा पूर्ण खर्च मराठा समाज करणार आहे.
पण जेवढे फॉर्म तुम्ही भरणार, जर ते फॉर्म जर म्हणजे रद्द केले तर म्हणजे प्रशासनाला प्रशासनाच्या हे
सरकारी यंत्रणा
नाही, जर
कशा कशासाठी
लक्षात आलेलं नाही.
नाही जर
नाही,
रद्द करणार?
जर जर बरोबर आहे, बरोबर आहे.
काही ना काही आचारसंहिता वगैरे त्यामधले काही ते त्रुटी काढणार ते.
जर मराठा समाजात तुम्ही तुम्ही मराठा समाजाची जर त्रुटी काढत असाल तर बाकीचे पक्षाचे पण पुढे उमेदवार आहेत, त्यांच्या पण त्रुटी निघतील ना.
हां,
जर आमचेच फॉर्म जर तुम्ही अं, जाणून बुजून जर काढायचा प्रयत्न केला तर पुढे पण अं, सगळ्याच पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांच्यावर पण काहीतरी त्रुटी असणार का?
निघते ना.
आम्ही पण त्यांचे पण सगळे फॉर्म आम्ही अं, रद्द करण्याचा प्रयत्न करू.
आम्ही त्या तयारीत आहोत सगळं.
सर हजार हजारपेक्षा जास्त सुद्धा फॉर्म भरू शक जाऊ शकतात.
म्हणजे.
हो,
पण मी म्हणतो, तुम्ही म्हणताय की सरकारी यंत्रणा डिस्टर्ब करायची आहे तुम्हाला, समजा तसं फॉर्म भरले गेले तरी सुद्धा निवडणूक होणार आहे, मग काय कोणाला फायदा होईल याचा? असं
नाही नाही, फायद्याच्या गोष्टी आम्ही आता सध्या करायला नाही. आमचा उद्देश एकच आहे सध्या की जास्तीत जास्त मराठा समाजाचे फॉर्म भरले जाणार आणि ते फॉर्म भरल्यानंतर सरकारी यंत्रणेला कशा पद्धतीनं ते घ्यायचं ते सरकार ठरवेल ना, त्याचा आम्ही कशाला विचार.
तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरले जातील, तर हे फॉर्म भरल्यानंतर ती रक्कम शासनाला जमा होईल.
जी हो
पण त्याच्यातून एक असा प्रश्न उभा राहतो की ह्या समाजातून एवढ्या मोठ्या प्रमाणात पंचवीस हजार रुपये डिपॉझिट भरून जे प्रतिनिधी उभं राहतात ते मागास कसे?
नाही नाही, मागास तो उमेदवार कुठे पैसे भरायला लागलाय?
हं.
घराघरातून शंभर शंभर रुपयानं पैसे येणार आहेत एका गाव.
तर आम्ही या उमेदवारीला म्हणजे जे आर्थिक रसद लागणार आहे ती एका कुठल्याच आमच्या एक जणाची ऐपत नाही तेवढी उभी करणार. कोण घरा गळ्यातलं सो- ग- जे काय थोडंफार सोनं ते गहाण ठेवणार आहे, कोण घरात जनावर असलं तर ती विकणार आहे. म्हणजे आर्थिक रसद आम्ही अत्यंत कष्टात उभा करायलो, आमच्याकडे सहजासहजी उपलब्ध नाही.
हो.
पण प्रत्येकाची भावना आहे, मी एक दोन रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये देणार, पण समाजाच्या या लढाईत सक्षमपणे लढाई लढणार.
आणि एक विषय म्हणजे दुसरा असा आहे, हा हे आंदोलन चालू असताना फक्त मराठा समाजाचाच नाही तर ह्याला अनेक समाजांनी पाठिंबा दिलेला आहे, अनेक ओबीसी समाजाने पाठिंबा दिला आहे. त्याच्यामुळं अनेक समाज सुद्धा आम्हाला मदत करायला तयार आहेत. आर्थिक मदत असेल किंवा मतदान स्वरूपी मदत असेल, ते मतदान स्वरूपी मदत सुद्धा आम्हाला बाकीचे ओबीसी समाज करायला तयार आहे. मुस्लिम समाज असेल, बाकीचे इतर समाज असेल, ते आम्हाला मदत करायला तयार आहेत.
राजकीय नेते कोणते मदत करायला आहेत का तयार?
राजकीय नेते नाही, आणि जरी केली तर आम्ही त्यांची कुणाची मदत घेणार नाही, त्यांचा
त्यांना त्यांना घेणारही नाही.
इलेक्शन कमिशन स्वायत्त संस्था आहे, इलेक्शन कमिशन स्वायत्त संस्था आहे, प्रशासन वेगळी गोष्ट आहे, सरकार वेगळी वेगळी गोष्ट आहे. तुम्ही नेमकं डिस्टर्ब कुणाला करणार आहे?
आम्ही डिस्टर्ब सरकारला करणार.
सरकारचा आणि इलेक्शनचा संबंध नाही. इलेक्शन
ते ठरवतील ना, ते जे सरकार असेल ते ठरवायचं ते आधी.
जिल्ह्या ठिकाणी एक बैठक घेऊन एकच उमेदवार निवडून दिला तर
नाही ना, तसा उद्देश नाही आमचा. आम्हाला निवडणूक लढवायला आमचा उद्देश नाही. राजकारणात मराठा समाज आम्हाला युवा पिढी आणायची नाही. आमचा उद्देश आहे की सरकारला डिस्टर्ब करणं, यंत्रणेला डिस्टर्ब करणं.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन चालू असताना तीनशे त्रेपन्न सारखे गंभीर गुन्हे आंदोलकावर दाखल होत असतील तर त्या समाजाने सुद्धा सरकारला कुठेतरी अडचणीत धरायचा प्रयत्न चालू आहे आमचा, आणि तो प्रयत्न आम्ही आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून समोर आणतोय.
रिझर्व्ह
नाही, आमच्याकडे रिझर्व्ह पण उमेदवार आहेत की आम्हाला इतर पक्षाचा पण पाठिंबा, म्हणजे इतर समाजाचा पण पाठिंबा आहे की त्यामध्ये एस सी असेल, एन टी असेल, सगळ्या पक्षाचा आम्हाला ओबीसी असेल, सगळ्या पक्षाचा पाठिंबा आहे.
उमेदवार आहेत. जिथं जी जागा आहे तिथले उमेदवार तयार केले.
जिथं जिथं उमेदवार तयार आम्ही केले.
रिझर्व्ह कॅटेगरीतले सुद्धा हजार उमेदवार.
हो हो
आमचे करमाळ्याचे आंबेडकरी विचाराचे लोक तयार आहेत उमेदवारी फॉर्म भराय. आम्हाला सर म्हणजे सगळ्यात महत्वाचा विषय काय, गोर ही गोरगरीब गरजवंत मराठीची लढाई आहे आणि प्रत्येक व्यक्तीला वाटतं शेवट माणूस म्हणून प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळे ही कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नसल्यामुळं सर्व जातीतील लोक आमच्या सोबत आहेत.
पंतप्रधान मोदीच्या विरोधात कोण जाणार आहे का?
आम्ही फॉर्म भरणार
तयारी आहेत आमची. हो, चोवीस मार्चची मिटिंग झाल्यानंतर, मनोज जरांगे मिटिंग झाल्यानंतर बरेचसे निर्णय आणखीन तुमच्या समोर येतील आणि ते आम्ही तुम्हाला सातत्याने कळवत राहू.
महाराष्ट्राच्या नंतर किती आहेत तुमच्या राज्यात?
इतर राज्यात महाराष्ट्र सोडून इतर राज्यात किती किती ठिकाणी फॉर्म भरले?
चोवीस मार्चला चौदा राज्यातले आंदोलक आपल्या अंतरवाली सराटीला उपस्थित राहणार आहेत आणि त्या बैठकीत नक्कीच व्यापक स्वरूपाचा निर्णय होणार आहे.
सोहळ्याच्या ह्याच्यावर तीन लाखापेक्षा जास्त आक्षेप आलेले आहेत, त्यामुळे तो विषय पेंडिंग आहे म्हणले, यानंतर होईल म्हणले, ते त्याची सोडवणूक करण्यात येईल म्हणले होते निवडणुकीनंतर.
देवेंद्र फडणवीस साहेबांसंग आमचे जरांगे पाटील चर्चा चर्चा करतील आणि त्याच्यामध्ये जो काही निर्णय येईल तो आम्ही त्याच्या अनुषंगानं त्याचा अंमलबजावणी करायचा प्रयत्न करू. आम्ही
सरकार आता आश्वासन देऊ शकत नाही ना,
देऊ शकत नाही, सरकारचा टाइम संपलाय आता.
त्यांनी कालच सांगितलं की तीन लाखापेक्षा जास्त आक्षेप आले.
आदेश काढताना आम्ही त्यांची काल पाच वाजेपर्यंत वाट बघत होतो.
पण सगळे सोयऱ्याचा आदेश न निघाल्यामुळं आज आम्हाला ह्याला सामोरं जावं लागलं.
काल मग
नाही नाही, पण त्यांनी कालच पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं ना.
काल मंत्री काल मंत्रिमंडळामध्ये जे त्यांनी इतर निर्णय सगळे घेतले, इतर निर्णय घेतले त्याच्यामध्ये ह्यांनी कुठली वाच्यताच केली नाही ह्या विषयावर. आम्हाला अपेक्षित होतं की बाबा कमीत कमी ते त्यांचं बोलणं निर्णय काय घेतील हे आचारसंहिता माहिती होणार लागू होणार होती, सर्वांनाच माहिती होतं या तारखेला आचारसंहिता लागू होणार आहे.
नाही, पण काल सीएमने तेच सांगितलं की त्या सगळे सोयऱ्याच्या ह्याच्यावर तीन लाखापेक्षा जास्त आक्षेप आलेले आहेत, त्यामुळे तो विषय नंतर हाताळला जाईल.
त्याच्यामध्ये त्यांची सरकारची हालचाल त्याला आक्षेप येऊन बी बरेच दिवस होऊन गेले ना, बहुतेक बरेच दिवस होऊन गेले, त्यात बी कुठलाच निर्णय घेतलेला नाही.
त्यांचं सरकार
उलट उलट प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये गुन्हे दाखल करायला चालू आहेत. बऱ्याचशा नोटिसा घरी आलेत, रोज पोलिस घरी आलेत. हे कुठं थांबवायला हे थांबवता येत होतं ना यांना.
मुळात
बरं, कालच्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये एवढं बी घेऊ शकत होते की जेवढे गुन्हेगार मध्यम स्वरूपाचे गुन्हे आहेत ते माघार घेतलेत आम्ही, तेही काहीच केलेलं नाही त्यांनी. म्हणजे प्रक्रिया त्यांची कशी चालू आहे की त्यांच्या त्यांच्या मनमर्जीप्रमाणे चालू आहे. आम्हाला त्यांना विरोध करत बसायचं नाही किंवा त्यांच्याशी आमचा वैर नाही. आमचा उद्देश एक आहे की ह्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मराठा समाजाचे उमेदवार कसे उभा राहतील आणि इतर समाजाचे जी काय पाठबळ आहे आमच्याबरोबर ती त्या त्या ठिकाणी कसं उभा करता येईल.
मध्यम स्वरूपाचे घेतले का गुन्हे मागे?
मनोज जरांगे पाटील
कुठल्याच घेत नाही
कुठलेच घेतलेले नाही,
मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती ओबीसी मधून आरक्षण मिळावं, सरकारने दहा टक्के वेगळं आरक्षण दिलं, त्याबद्दल भूमिका काय आपली?
ते आम्हाला मान्यच नाही
ते तो तो ते मान्य नाही.
मग
ते.
ज्यांना घ्यायचंय ते आरक्षण मान्य नाही असा विषय नाही, ज्यांना घ्यायचं आरक्षण ते घेऊ शकतात, पण आम्हाला जी ओबीसी समाजामधून जी पाहिजे तर त्याच्यावर आम्ही ठाम आहोत.
मनोज जरांगेनं
ज्यांना ज्यांना जे आरक्षण घ्यायचंय, आधी बी मनोज दादांना ते सांगितलंय, ज्यांना पाच टक्केचं असेल दोन टक्केचं जे बी काय घ्यायचं असेल कुठलं आरक्षण ती घेत राहा, त्याच्यामध्ये विरोध नाही आमचा.
मनोज जरांगेने अं, मागच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं की बाबा कुठलाही अं, म्हणजे नेता उभारला तर त्याच्या पाठीमागं मराठा समाज जाऊ नये किंवा त्या नेत्यानं घरासमोर येऊ नये. मग त्या प- ह्याच्यामध्ये आपलं काय पाऊल असणार आहे?
शंभर टक्के त्या तशी आम्ही चालूच आहे ना आमची प्रक्रिया.
त्यामुळे तर आमची उमेदवारी चालू आहे.
घराघरासमोर आम्ही लावायच लागलो की बाहेरचे पत्रक त्यांनी काय आता सार्वजनिक ठिकाणी आम्हाला बॅनर लावता येणार नाही, समजा काय पत्रक लावता येणार नाही तर आमच्या घरावर आम्ही लावू शकतो ना की बाबा आमच्या घरासमोर कुणी कुठल्याही नेत्याने येऊ नये कुठल्याही पार्टीच्या. मग ती काय वैयक्तिक एका पक्षाचं आमचं कोणाचं देणं घेणं नाही, कारण कुणीच काम केलं नाही. सत्तेत सगळेच होते, विरोधात सगळेच होते.
सगळ्यात
ह्याच्यामुळं चाळीस वर्षापासूनचा लढा आहे हा. किती आता ह्या पाच पंचवार्षिकमध्ये कोण सत्तेत आहे आणि कोण विरोधात आहे हे घेणं देणंच नाही राहिलेलं ना जनतेला काही, कारण प्रत्येकानं समाजाचं वाटोळच केलेलं आहे.
निवडून
आणि हा
निवडून आणायचं कुणाला ठरलंय का? कुणाला निवडून आणायचं, कुणाला पाडायचं ठरलंय
नाही नाही नाही, आमचा उद्देश तो नाहीच.
नाही.
नाही?
आमचा निवडणूक आमचा उद्देश एकच आहे की आमचे उमेदवार जास्तीत जास्त उभा करणे आणि ह्या यंत्रणेला कॉलेज करणे.
पण आज
आज आपण जी पत्रकार परिषद घेत आहे हा आपला वैयक्तिक पत्रकार परिषद निर्णय आहे का मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आपण राज्यामध्ये पत्रकार परिषद घेत आहे?
आम्ही जिथं जिथं पत्रकार परिषदा घेत आलेलो आजपर्यंत वरिष्ठांशी चर्चा करूनच पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत. त्या चोवीस तारखेची बैठक महत्वाची आहे. तो एक तुम्हाला सर्वात मोठा निर्णय आम्हाला देण्याचा होता की त्याच्यामध्ये इतर राज्यातले सर्व प्रमुख येणार आहेत त्या ठिकाणी आणि त्या बैठकीला आपण ही चांगली परिस्थिती देऊन सगळे समाज बांधवापर्यंत आपल्या माध्यमातून माहिती जावी हा उद्देश आहे आमचा.
तुमच्या पाच जणांपैकी कुणाची उमेदवारी आहे?
जवळपास आमच्या चार पाच जणांचे उमेदवार शंभर टक्के होतीलच, पण हे आम्ही आम्ही प्रयत्न करायलो की आमच्यापेक्षा इच्छुक जी जास्त आहेत
पाच जणांचे पाच जण उमेदवार शंभर टक्के
हा हा, त्यांना पुढे.
त्यांना पुढं त्यांच्या आणि जिथं कमी मग तिथं आमच्या उमेदवाराचं शंभर टक्के आहे
आणि माळी समाजाच्या प्रश्नाला आणखी एक उत्तर राहायचं माझ्याकडून. एक तर उमेदवाराला तर आम्ही घरी उद्या थांबू देणार नाही, आणि दुसऱ्या गोष्ट तो कुठल्याही जातीचा असला तरी तुला म्हणजे समजा तो मराठा आहे ना, आमच्या मराठ्याचा आम्ही हे असेल तरी सुद्धा आम्ही त्याला आमच्या दारात उभा राहू देणार नाही. म्हणजे तो कुठल्याही जातीचा असला तरी आमच्याकडे त्याला थारा नाही आता. कारण जर आमच्या समाजावर ज्यावेळेस मराठा समाजावर हे अन्याय मोर्चे हे चालू असताना गुन्हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले मनोज जरांगे पाटलावर एस I
नेत्याला.
म्हणजे आता गावबंदी म्हणावं लागेल का मग नेत्यांना?
टीची नाही नाही गावबंदी नाही, आम्ही गावबंदी आम्ही आमच्या फक्त घरात बघितलं,
नाही, तसं म्हणायचं नाही, गावबंदीचा विषय,
घरबंदी का आता?
घरबंदी आहे, घरबंदी दारबंदी
दारबंदी,
तेच म्हणलं गावबंदी का दारबंदी ती?
हा दारबंदी दारबंदी.
दारबंदी
हे दारबंदी जी आहे ते आचारसंहितेचं उल्लंघन नाही असं वाटत नाही तुम्हाला?
नाही नाही,
आम्ही स्वतः स्व घर स्वतःच आहे आमच्या, आमच्या घरातल्या निर्णयावर आम्ही
तुम्ही आचारसंहितेचे आचारसंहितेची
आम्ही आमच्या
नाही
नियमावली वाचली आहे का? ते उल्लंघन नाही असं वाटत नाही तुम्हाला?
नाही ते उल्लंघन येत नाही ना.
आम आम्ही कुणाला दारात येऊ द्यायचं नाही, आमचा प्रश्न आहे ना.
हो
आचारसंहितेचं बंधन नाही, आम्ही आचारसंहिता पाळूनच तुम्हाला सांगतो की आम्ही आमच्या दारात कुणी यायचं आम्ही ठरवू ना.
नाही, आता ते- त्यांच्या मोठमोठ्या सभा होणार आहेत आता.
बरोबर.
ते काय त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मोठ्या सभा होण्याचा आमचा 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 एक लक्षात घ्या उद्देश एक आहे आमचा आमचा त्यां कुठल्याही राजकीय पक्षाला आता विरोध करायचा नाही आम्हाला.
त्याला विरोध असणार आहे का ना तुमचा?
त्यांनी काय करायचं त्यांचा घेणे देणं नाही. आमचा काय उद्देश आहे की ह्या सरकारी यंत्रणेला कॉलेज करणं आमचा पहिला उद्देश.
नाही, तुमचेच बांधव आहेत की पक्षातले उभारणारे, मराठा
ते कुणी असतील बांधव नाही ते.
आम्हाला आमचे जर बांधव असेल.
समाजाचेच आहेत ना?